राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांचे आहे, असे निवडणूक आयोगाने जाहीर केल्यानंतर या निर्णयाच्या निषेधार्थ पिंपरी येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच कार्यकर्त्यांनी मुंडन करून संताप व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे शहराध्यक्ष तुषार कामटे यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी दिनांक 7 रोजी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात पक्षाचे सरचिटणीस जयंत शिंदे, माजी नगरसेविका सुलक्षणा धर, शहर कार्याध्यक्ष देवेंद्र तायडे, वरिष्ठ उपाध्यक्ष काशीनाथ जगताप, महिला शहराध्यक्षा ज्योती निंबाळकर, सामाजिक न्याय शहराध्यक्ष मयूर जाधव, अल्ताफ शेख, प्रशांत सपकाळ, अरुण थोपटे, विवेक विधाते, वंदना आराख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
काल निवडणूक आयोगाने जो निकाल दिला आहे तो निकाल म्हणजे लोकशाहीची हत्या आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज इथे केस अर्पण करून ते मुंडन करत आहोत. निवडणूक आयोगाने हा एकतर्फी निकाल दिलेला आहे. त्याच्यामध्ये संविधान असेल, लोकशाही असेल, ही संपवण्याचा घाट ह्या भाजपने घातलेला आहे आणि भाजपच्या दबावाला आणि भाजप सांगेल त्या पद्धतीने निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे. परंतु आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्या विरोधात याचिका दाखल करेल. आमचा सर्वोच्च न्यायालयावर विश्वास आहे व निकाल हा नक्कीच आपल्या बाजूने लागेल. तेव्हा कुठे लोकशाही जिवंत आहे असं म्हणावं लागेल. येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला समजेल की लोकशाही जगली आहे काही लोकशाहीची हत्या झालेली आहे आणि कालचा निकाल हा आम्ही निषेध करत आहोत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.